फोटोत दिसणारे कुठे असेल हो हे निरागस बाळ, हे वाक्य आणि गालाला हात लावत गोंडस हसणाऱ्या एका चिमुरडीचा फोटो Facebook, Instagram आणि व्हॉट्सॲपवर प्रचंड व्हायरल होत होता. पोस्ट करणारा प्रत्येक जण हा फोटो शेअर करण्याची मागणी करत होता, कारण प्रत्येकाला अपेक्षा एकच होती, ही चिमुरडी सापडावी, तेही सुखरूप. या चिमुरडीचं सुखरूप सापडणं महत्त्वाचं होतं. आपल्या डोक्यावरून बापाचं छप्पर हरवलं आहे हे समजण्याचं तिचं वय नव्हतं. सात जुलैला तर तिचा तिसराच वाढदिवस साजरा झाला होता. त्यात तिचा शोध सुरू झालेला. तिच्या वडिलांनी स्वतःला संपवलं आहे हे उघडकीस आल्यावर पहिला दिवस गेला, दुसरा दिवस गेला आणि तिसऱ्या दिवशी सापडला चिमुरड्या अक्षराचा मृतदेह. पण अक्षरासोबत तिच्या वडिलांसोबत नेमकं घडलं काय होतं, या सगळ्या प्रकरणाचं गूढ पोलिसांनी उलगडलं कसं, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. बीड जिल्ह्यातलं भाटसावंगी गाव. मंगळवारी नऊ सप्टेंबरला या गावाचं रुटीन नेहमीसारखंच सुरू होतं. सगळीकडे नेहमीसारखी वर्दळ होती. पण दुपारच्या सुमारास या गावाला एक धक्का बसला. गावात पसरली होती एक बातमी. बीड शहराजवळच्या इमामपूर शिवारात एक मृतदेह सापडला होता, झाडाला लटकलेल्या अवस्थेतला. या व्यक्तीनं गळफास घेतला होता. ही व्यक्ती भाटसावंगी गावातली, नाव Jayram Boravade. जयराम शेती करायचा. त्याची स्वतःची दोन एकर शेती होती, तर गावातल्या एकाची पाच एकर शेती त्याने कसण्यासाठी घेतली होती. तो आणि त्याची पत्नी प्रीती दोघंही जण शेतीत राबायचे. दोघं कष्ट करायचे, कारण दोघांचं स्वप्न होतं आपल्या एकुलत्या एक मुलीला अक्षराला चांगलं आयुष्य द्यायचं, तिला शिकवायचं, तिला मोठं करायचं. पण अचानक जयरामचा मृतदेहच सापडला. त्यानं स्वतःला का संपवलं असावं याची चर्चा सुरू झाली. त्यातूनच एक कारण समोर आलं, जयरामवर असलेलं कर्ज. जयरामवर बँकेचं एक लाख रुपये कर्ज होतं. शेतीत पोट भरत नाही म्हणून त्यानं वर्षभरापूर्वी एक पिकअप घेतला होता, पण त्यातून त्याला म्हणावा असा फायदा झाला नाही. ना शेतीतून चांगलं उत्पन्न निघालं, ना पिकअपमधून पैसे सुटले. पिकअपचे हप्ते भरता आले नाहीत म्हणून त्यानं पिकअप फायनान्स कंपनीकडे जमा केला. त्यामुळं जयरामनं कर्जाच्या बोजामुळं हा प्रकार केला का याची चर्चा सुरू झाली. पण या प्रकरणाला दुसरी बाजू होती, जी यात जास्त महत्त्वाची ठरली. पण जयरामनं टोकाचं पाऊल उचलण्यामागचं नेमकं कारण काय, या तपासापेक्षा एक गोष्ट जास्त महत्त्वाची होती. जयरामची तीन वर्षांची मुलगी अक्षरा कुठे आहे? ज्या दिवशी जयरामचा मृतदेह सापडला त्या दिवशी म्हणजे नऊ सप्टेंबरला सकाळी जयराम अक्षराला घेऊन बाहेर पडला होता. दोघं जण जयरामच्या बाईकवरून निघाले होते. पण त्याच संध्याकाळी जयरामचा मृतदेह सापडला, पण अक्षराचा मात्र पत्ता नव्हता. इमामपूर जवळच्या शिवारात जयरामचा मृतदेह सापडल्यावर घटनास्थळी लागलीच पोलीस दाखल झाले, गावकरी जमा झाले, जयरामचे नातेवाईक सुद्धा आले. सगळ्यांनी मिळून अक्षराचा शोध सुरू केला. मंगळवारी रात्री अकरा वाजेपर्यंत अक्षराचा शोध सुरू होता, पण पोलीस, नातेवाईक, गावकरी कुणालाच यश आलं नाही. जयरामच्या नातेवाईकांच्या डोळ्यात जितकं जयरामच्या मृत्यूचं दुःख होतं त्यापेक्षा किंचित जास्त तीन वर्षांची अक्षरा कुठे असेल, कशी असेल याची काळजी होती. मग उजाडला दहा सप्टेंबरचा दिवस. जयराम हा दारूच्या नशेत असल्याने त्याला कोणीतरी फूस लावून त्याच्या मुलीला कोणीतरी पळवून नेला असावं असा संशय जयरामच्या पत्नीला होता. अक्षरा सापडत नाही हे पाहून सगळे गावकरी एकवटलेले. प्रत्येकाने सोशल मीडियाच्या माध्यमातून तीन वर्षांची अक्षरा हरवली आहे, तिला कोणी पाहिलं तर आम्हाला संपर्क करा अशा आशयाचे photo, videos, posters, reels viral केले. प्रत्येक जण अक्षराला शोधण्यासाठी प्रयत्न करत होता. कोणी शेत पिंजून काढत होतं, कोणी डोंगरात फिरत होतं, तर कोणी प्रत्येक गावात, प्रत्येक वस्तीत भेटेल त्या प्रत्येक माणसाला अक्षरा सापडली का हा प्रश्न विचारत होतं. अक्षराला दारूच्या नशेत जयरामने कुठे सोडलं असलं तरी आपण कुठं आहोत हे तिला कळलं नसतं. बोबडे बोल बोलणाऱ्या चिमुकलीला आपल्या गावाचं नाव, आई वडिलांचं नाव, नंबर कसा माहीत असणार या भीतीने सगळे चिंतेत होते. अशातच शोध घेणाऱ्यांच्या मनात आशेचा किरण जागा झाला. दहा सप्टेंबरला संध्याकाळच्या सुमारास रामगडजवळ असलेल्या एका रस्त्यावर आडबाजूला एक गाडी काही लोकांना दिसली. त्यांनी गाडीची माहिती पोलिसांना दिली. गाडीच्या नंबरवरून ही गाडी जयरामचीच आहे हे पोलिसांना कळालं. गाडीच्या जवळ अक्षरा असेल असं प्रत्येकाला वाटलं, पण हे फक्त मृगजळ ठरलं. गाडीच्या जवळपासचा परिसर पोलिसांनी, गावकऱ्यांनी पिंजून काढला, पण अक्षरा सापडली नाही. अक्षराचा पत्ता लागत नसल्याला दोन दिवस उलटून गेले होते, पण तिला शोधण्याची आशा मात्र कुणीच सोडली नव्हती. आणि मग उजाडला गुरुवार अकरा सप्टेंबरचा दिवस. अगदी रोजच्यासारखे Shri Kshetra रामगड परिसरात काही तरुण मॉर्निंग वॉकसाठी आले होते. रस्ता रोजचा असल्यानं त्यांची नजर इकडे तिकडे फिरत होती आणि अशातच त्यांचं लक्ष एका झाडाकडे गेलं. या झाडाला एका चिमुरडीचा मृतदेह फास लावून लटकलेल्या अवस्थेत होता. या तरुणांनी लागली शेजारी असलेल्या पारधी वस्ती आश्रमशाळा इथं कळवलं. तिथले लोक या झाडाच्या दिशेने धावले. त्यांनी या लहानग्या मुलीकडे पाहिलं तर तिचा चेहरा काळवंडलेला, ओठ सुद्धा काळे निळे पडले होते, पण तिथल्या कुणीच या चिमुरडीला ओळखलं नाही. त्यामुळं त्यांनी तातडीनं ही माहिती बीड ग्रामीण पोलिसांना दिली. जयराम बोरवडे नावाच्या इसमानं स्वतःला संपवलं आहे आणि त्याची लहान मुलगी बेपत्ता आहे हे पोलिसांना माहीत होतं. त्यामुळं त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. मागचे दोन दिवस या चिमुकलीच्या शोधात असलेल्या पोलिसांना मनापासून वाटत होतं ही तीच चिमुकली अक्षरा नसावी, पण दुर्दैवानं तसं घडलं नाही. हा अक्षराचाच मृतदेह होता. पोलिसांनी लागलीच घटनास्थळी श्वान पथक, फॉरेन्सिक पथकाला पाचारण केलं. मृतदेह ताब्यात घेत जिल्हा रुग्णालयात पोस्टमार्टम केलं आणि अक्षराचा मृतदेह कुटुंबियांच्या स्वाधीन केला. त्यानंतर घुमला तो अक्षराच्या आईचा आक्रोश. अक्षराचा मृतदेह सुद्धा गळफास लावलेल्या अवस्थेत सापडल्यानं तिच्यासोबत नेमकं घडलं काय हा प्रश्न होताच. कारण जिथं जयरामचा मृतदेह सापडला ते ठिकाण आणि जिथं अक्षराचा मृतदेह सापडला ते ठिकाण यात बरंच अंतर होतं. साहजिकच दोघांचा मृत्यू वेगवेगळ्या ठिकाणी कसा झाला, जयरामनं स्वतःला नेमकं का संपवलं आणि नऊ सप्टेंबरच्या सकाळी नेमकं झालेलं काय असे अनेक प्रश्न पडले होते, ज्याची उत्तरं मिळाली अक्षराच्या आईने दिलेल्या तक्रारीमधून. अक्षराची आई priti boravade यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आठ सप्टेंबरला जयरामनं प्रीती यांना त्यांच्या आई वडिलांकडे औरंगपूर इथं आणून सोडलं होतं. त्यावेळी अक्षरासुद्धा प्रीती यांच्यासोबतच होती. प्रीती यांना सोडून जयराम पुन्हा भाटसावंगीला निघून गेला. पण नऊ सप्टेंबरला सकाळी आठच्या सुमारास तो पुन्हा औरंगपूर इथं आला. त्यावेळी तो दारूच्या नशेत होता. यावरून पती पत्नीमध्ये जोरदार भांडण झालं. त्यानंतर अंगणात खेळत असलेल्या अक्षराला त्यानं उचललं, आपल्या गाडीवर बसवलं आणि परत आणून सोडतो असं म्हणत निघून गेला. त्यानंतर बराच वेळ झाला तरी जयराम परत आला नाही. साहजिकच त्याच्या बायकोला आणि तिच्या माहेरच्यांना काळजी वाटली. त्यांनी जयरामला फोन केला तेव्हा त्याचा फोन आउट ऑफ कव्हरेज लागला. त्यांनी भाटसावंगी गावात सुद्धा चौकशी केली तेव्हा गावातल्या हनुमंत सोनवणे यांना जयराम आणि अक्षरा दिसले होते. सोनवणे यांनी सांगितलं की अंतर्वन पिंपरी तांडा इथल्या पाण्याच्या एअरवॉलजवळ बाईकवर बसून जात असताना जयराम आणि अक्षरा आपल्याला भेटले आणि माझ्याशी बोलून पुढे निघून गेले. पण संध्याकाळचे चार वाजले तरी जयराम आणि अक्षरा परत आले नव्हते. त्याचवेळी प्रीती यांच्या शेजारी राहणाऱ्या गोरख चांगण यांनी प्रीती यांच्या आई वडिलांना सांगितलं की तुमच्या जावयानं इमामपूर रोडच्या कडेला लिंबाच्या झाडाजवळ स्वतःला संपवलंय. त्यानंतर प्रीती यांच्या घरातले जयराम यांचं कुटुंबीय बीडच्या सिव्हिल हॉस्पिटलला पोचलं, पण अक्षराचा पत्ता नव्हता. जयराम यांची बाईक सुद्धा सापडत नव्हती. त्यामुळं अक्षराचा शोध लागलीच सुरू झाला. मात्र या शोधाला यश आलं नाही. अकरा तारखेला थेट अक्षराचा मृतदेहच सापडला. पण नऊ तारखेला नेमकं घडलं काय होतं? पोलिसांच्या तपासात समोर काय आलं तर नऊ तारखेला सकाळी आठ वाजता जयराम अक्षराला सोबत घेऊन निघाला. त्यानंतर त्यानं तिला एका हॉटेलमध्ये चहा पाजला. तिथून उमरी नामलगाव फाट्यावरून तो रामगडकडे गेला. तिथं त्यानं अक्षराला गळफास दिला. त्याचा प्लॅन होता की तिथंच गळफास घ्यायचा. त्यासाठी त्यानं तयारीसुद्धा केली, पण त्याचे पाय जमिनीला टेकल्यानं आपल्याला इथं फास घेता येणार नाही हे त्याला समजलं. त्यामुळे तो तिथून निघाला आणि इमामपूरच्या दिशेनं गेला. जेव्हा जयरामची गाडी सापडली तेव्हा त्या गाडीत पेट्रोल नव्हतं. त्यामुळे पोलिसांच्या प्राथमिक अंदाजानुसार जयरामने जेव्हा रामगड परिसरात अक्षराला संपवलं त्यानंतर त्या ठिकाणी स्वतःला संपवण्याचा प्रयत्न फसल्यामुळे तो निघाला, पण रस्त्यातच गाडीमधलं पेट्रोल संपलं म्हणून त्याने गाडी त्याच ठिकाणी सोडली आणि पुढची वाट धरली. इमामपूरमधलं एक ओसाड शिवार पाहिलं, झाडाची उंची पाहिली आणि स्वतःला संपवलं. हे सगळं त्यानं दारू पिण्याच्या व्यसनातून बायकोसोबत झालेल्या भांडणातून केलं. आपल्यानंतर आपल्या मुलीचं काय होणार या विचारातून त्यानं अक्षरालाही संपवलं असावं असा अंदाज आहे. पण मुलीची काळजी की बायकोवरचा राग, नेमकं कारण काय होतं या प्रश्नाचं उत्तर मात्र आता कधीच मिळणार नाही. सुरुवातीला जयरामच्या पत्नीला या सगळ्यात अज्ञात व्यक्तीचा सहभाग आहे असा संशय होता, पण या सगळ्यात अज्ञात व्यक्तीचा सहभाग नसून जयरामनंच आधी अक्षराला गळफास देऊन नंतर स्वतःलाही संपवल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासात पुढं आलंय, ज्याला कारण ठरलंय दारूच्या व्यसनातून बायकोशी झालेलं भांडण आणि त्या चिमुकल्या जीवाला बापानेच लावलेला फास. जिल्हा रुग्णालयात अक्षराचा मृतदेह आणला तेव्हा तिथं फक्त अक्षराच्या आईचा आक्रोश ऐकायला येत होता. तिचा एकमेव आधार सुद्धा तिच्या नवऱ्याच्या अविचारानं हिरावून घेतला. तिच्या डोळ्यात अश्रूंसोबत उरली होती ती फक्त स्वप्न.
अक्षरासाठी पाहिलेली आणि अक्षराला शोधण्यासाठी दिवसरात्र एक करणाऱ्या, कित्येक गावं पायाखालून घालणाऱ्या गावकऱ्यांच्या डोळ्यात होती ती फक्त हतबलता.